नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करत चला, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. बऱ्याच महिलांचे प्रश्न असे आहेत की पहिला OTP तर आपला आधार कार्ड आणि आपल्या स्वतःच्या मोबाईल नंबरवर येतो, परंतु दुसऱ्या OTPसाठी कोणाचा मोबाईल नंबर वापरावा? ज्यांचे प्रश्न असे आहेत की कुणाला पती नाही, त्यांचा घटस्फोट झालेला आहे, कुणी अविवाहित आहे, त्यांना वडील नाही आहे, कुणी अनाथ आहे, तर अशा महिलांसाठी दुसऱ्या OTPसाठी कोणाचा मोबाईल नंबर वापरावा हा प्रश्न खूप मोठा आहे. तर या कॅटेगरीमध्ये ज्या महिला आहेत त्यांनी eKYC करायची घाई करू नका, कारण एकदा जर eKYC चुकीची झाली तर आपला लाभ बंद होऊ शकतो, आपण या योजनेतून अपात्र घोषित करण्यात येऊ शकतो. म्हणून कारण आपल्याला eKYCची 2 महिन्याची मुदत दिलेली आहे आणि बऱ्याच महिलांचं eKYC झालेलं आहे, काही महिलांचं व्हायचं आहे, तर हळूहळू सगळ्यांचं होईल. परंतु eKYCची जे लिंक आहे ती सध्या खूप डाऊन चालत आहे आणि त्यामध्ये बऱ्याच महिलांचं eKYC होत नाही आहे, कोणाला OTP येत नाही आहे, कोणाचं काही प्रॉब्लेम आहे, बऱ्याच महिलांचं प्रॉब्लेम आहे, कोणाला इरर येत आहे, कोणाला ट्राफिक हाय ट्राफिक असं दाखवत आहे. त्यामुळं सध्या eKYC करायची अशा महिलांना घाई करायची गरज नाही, कारण नवीन ऑप्शन येणार आहे. ज्यांना वडील नाही, पती नाही, ज्या अनाथ आहे अशा महिलांसाठी नवीन ऑप्शन येणार आहे. कारण या पेजवर पहिले वडील आणि पती यांचाच आधार क्रमांक मागितलेला आहे, तर आपण इथे दुसरा कुणाचाही आधार क्रमांक टाकू शकत नाही. आणि यामध्ये कॅप्चा भरून मी सहमत आहे आणि OTP पाठवा असं क्लिक करायचं आहे, तर तो OTP त्यांच्याच मोबाईल नंबरवर जाणार आहे. म्हणून अशा महिलांचं सध्या तरी eKYC अशक्य आहे. जेव्हा यामध्ये एखादं ऑप्शन येईल तेव्हाच त्यांचं eKYC होईल, कारण वेबसाईटचं काम चालू असल्यामुळं. कारण बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांचं हे प्रॉब्लेम आहे, तर हे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आपल्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे नक्कीच यावर सोल्युशन काढतील आणि एखादं ऑप्शन आपल्यासाठी येईल. जेव्हा ते ऑप्शन येईल तेव्हाच आपल्याला eKYC करायची आहे. आपल्या फॉर्ममध्ये हे ऑप्शन आल्यानंतर आपल्या चॅनलवर मी सविस्तर व्हिडिओ बनवेल, तेव्हा सगळ्या महिलांनी eKYC करा. eKYC करायची घाई करू नका. eKYC जर चुकली तर आपला लाभ सरळ बंद होऊ शकतो. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण अपडेट आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करत चला. सबस्क्रिप्शन करणं अगदी फ्रीमध्ये आहे, कुठल्याही प्रकारचे त्याला पैसे लागत नाही. आणि ही बातमी आपल्या सगळ्या मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.